156 विक्रोळी विधानसभा राष्ट्रीय समाज पक्षाचे उमेदवार हेमंतदादा पवार यांचा अनोखा प्रचार. घरोघरी जाऊन वाटत आहेत पॅम्पलेट, थोरा मोठ्यांचे घेत आहेत आशीर्वाद. हेमंत पवार यांच्याशी आपण थेट संवाद साधत आहोत.
नमस्कार, मी हेमंतदादा शंकर पवार, राष्ट्रीय समाज पक्ष या पक्षातून इथे 156 विक्रोळी विधानसभा येथे निवडणूक लढवत आहे. तुम्ही बघितलात, आत्ताच्या या निवडणुकीत 2024च्या निवडणुकीत दिग्गज लोक उभे आहेत आणि आमाप त्यांच्या प्रचाराला गर्दी असते. तर मी सर्वसामान्य एक व्यक्ती आहे. मी 40 वर्षापासून इथे वास्तव्य करतो. मी सर्वसामान्य कुटुंबातून आलेलो आहे. तर मी ह्या जनतेला सांगू इच्छितो की मी माझ्याकडे पैसा वगैरे काय नाही, पण मी एकटा प्रचार घरोघरी करून फेस टू फेस मी प्रचार करत आहे. त्याचं कारण काय, मी सर्वसामान्य आहे आणि सर्वसामान्य जनतेचे जे प्रश्न आहेत ते मलाही माहीत आहे. त्याकरिता मी हा विडा उचलला आहे आणि मला सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवायचे आहे, ते ह्या माध्यमातून मी सोडवेन. आणि मी जनतेला विनंती करतो की तुम्ही जास्तीत जास्त मतं देऊन मला भरपूर मतांनी विजय करा. नमस्कार.
कृपया नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.